निश्चितपणे समाजाला सांगू इच्छितो की जोपर्यंत आपण एक होऊन सरकारांना दबाव टाकत नाही, तोपर्यंत आपल्याला एसटी आरक्षण मिळणार नाही. ज्या पद्धतीने धनगर समाजाने दबाव टाकलं आणि त्यांच्याकडे शिष्टमंडळ आलं, पण शिष्टमंडळाने त्यांना काहीच दिलं नाही, हे पण मी धनगर बांधवांना या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. धनगर समाज आणि बंजारा समाज जर एकत्र झालं तर या राज्याची नाही तर या देशाची सत्ता पालट करण्याची ताकद या धनगर समाज आणि बंजारा समाजामध्ये आहे. बंजारा समाज या देशामध्ये 17 ते 18 कोटी समूह आहे. एक जात म्हणून या देशामध्ये सगळ्यात मोठी जर जात असेल तर ती बंजारा समाज आहे. आणि देशामध्ये परिवर्तन जर घडू शकते तर बंजारा समाज घडू शकते, हे देखील या सरकारला माहित आहे. त्याच्यामुळे त्यांनी बंजारा समाजाचे काही छोटे मोठे प्रश्न त्यांनी मार्गी लावले, पण महत्त्वाचे प्रश्न त्यांनी बाजूला ठेवलेले आहेत. मी सरकारला या ठिकाणी आवाहन करतो, जर येणाऱ्या काळामध्ये महिनाभरामध्ये आमचे प्रश्न त्यांनी मार्गी लावले नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच या सरकाराचे जे काय स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणूक आहेत, बंजारा समाज त्यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणे मी बंजारा बांधवाचा आणि महाराष्ट्रातील जनतेचं आभार व्यक्त करतो की संपूर्ण जिल्ह्यामधून आम्हाला फोन येत आहे की आंदोलन चालू ठेवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. अरुण भाऊ, तुम्ही सांगितलं की काही लोकांना हे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न आहे, पण कोणी डायव्हर्ट करू शकत नाही. हा जालना जिल्हा आहे, हा जालना जिल्हा संघटित झाला, मराठवाडा खास करून संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भ आमच्या पाठीशी आहे, प्रमुख लोक आमच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे हा आंदोलन जालना जिल्ह्याचं नाही तर महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी आहे. हे सर्व महाराष्ट्रातील बंजारा समुदायातील सर्व नेते मंडळी आणि सर्व संघटनेने याची नोंद घ्यावी आणि याला समर्थन देऊन हा आंदोलन जास्तीत जास्त यशस्वी करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी मिळून करावा. तुम्ही जालना जिल्ह्याचा मोर्चा आहे किंवा जालना जिल्ह्याचं आंदोलन नाही, तर हा आंदोलन संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. त्याच्यामुळे सर्वांनी या, मी पुनश्च तुम्हाला विनंती करतो की तुम्ही मोठ्या संख्येनं आणि मोठ्या ताकदीनं तन मन धनाने तुम्ही या उपोषणाला आणि या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि समाजाच्या मागण्या पूर्ण करून घ्याव्यात अशी मी